मित्रांनो, आज हा तिसरो सोमवार आणि रक्षाबंधन श्रावणातलो. तर धडपडत धडपडत बायन पूर्ण भावाचा तोंड कुंकवान रंगवल्यान आणि आपली रक्षाबंधन साजरी केल्यान. राखी चार पाच वेळा पेटून बघितल्यान आणि भावाक काहीतरी स्वीट भरूचा म्हणून गुलाबजाम तीन चार वेळा पाडून पाडून फायनली अखेर शेवटी भावाच्या तोंडात कोंबल्यान आणि त्याचा समाधान झाला. त्यानंतर बहिणीन जेवढ्या वेळा ओवाळल्यान तेवढ्या वेळात भावान देखील तशी गोल गोल मान फिरवून फिरवून ह्यांचा दोघांचा रक्षाबंधन साजरी झाला. तर त्यानंतर आम्ही गेलाव देवळात. आज तिसरो श्रावण सोमवार म्हणजे भावईचा वार्षिक. वार्षिक जरी बंद असला तरी या दिवशी सगळी गावातली माणसं एक एक करून देवदर्शन घेतात आणि ओटी भरतात. आमचा ह्या मंदिर श्रीदेव आकारी ब्राह्मण मंदिर चांदोशी ह्या देऊळ देखील प्रख्यात आणि जागृत असा देवस्थान. प्रथम आधी इल्याच्या नंतर बायन सगळं दर्शन घेतल्यान आणि एकदा डोक्या टेकून पाया पडला. त्याच्यानंतर आपण भावई देवीचं दर्शन घेऊ घेतलं. भावई देवीच्या देखील पाया पडान इतर सगळी देवळा फिरान घेतलं. भावईच्या दिवशी या ठिकाणी मंदिराशेजारचा असणारा जा रान असता त्या काढण्याची एक प्रथा होती आणि तेका देवस्थानाचा एक स्वरूप दिलेला होता, जेणेकरून मंदिराच्या बाजूची साफसफाई देखील व्हायची आणि त्याचबरोबर या वार्षिक पार पाडायचा. तर ह्या सगळा पार पाडून आम्ही इलाव कुडाळला, कारण आज बायच्या मामाकडे बायच्या मम्मीची रक्षाबंधन आहे. आणि रक्षाबंधनासाठी इलाव तर या ठिकाणी भली मोठी रॅली आज नारळी पौर्णिमेची होती. दोन पक्षांची रॅली एकत्र चालली होती. पुढे जाऊन त्यांनी भांडण केले नाही या वेगळा सांगाक नको, पण अशा प्रकारे आपण इलाव कुडाळला. चला, टाटा, बाय बाय.